Shantigiri महाराजांची नाशिकचे शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख Ajay Boraste यांनी भेट घेतली आहे. नाशिकच्या सिडको परिसरातल्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये Ajay Boraste स्वामी शांतिगिरी महाराजांच्या भेटीसाठी पोहोचले आणि चर्चांना उधाण आलं. स्वामी Shantigiri Maharaj हे Nashik लोकसभेतून निवडणूक लढवतात तर Ajay Boraste सुद्धा ही निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. काही दिवसांपूर्वी स्वामी शांतिगिरी महाराजांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली होती. आज Ajay Boraste आणि स्वामी Shantigiri Maharaj यांच्या भेटीमध्ये नेमकं काय घडतंय हे बघणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
त्यामुळे राजकारण हा काही विषय नव्हता, परंतु महाराजांना मी विनंती करायला आलो की आपण बघतोय की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, सगळेजण वाट बघतायत की नरेंद्र मोदीच पंतप्रधान व्हावेत आणि किमान 400 पार सीट आले पाहिजेत आणि यामध्ये कुठेतरी हिंदू मतांची विभागणी व्हायला नको आणि बाबाजींचा मोठा भक्त परिवार आहे, त्यांना मानणारा परिवार आहे आणि एक दोन नव्हे तर 7 मतदारसंघात त्यांचं प्राबल्य आहे. त्यामुळे ते गुरु आहेत, त्यांचे आशीर्वाद मिळाले तर मला वाटतं महायुतीला नक्कीच फायदा होईल. महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्यांना त्यांचे आशीर्वाद मिळावे यासाठी मी त्यांच्याकडे प्रार्थना करतो.